नमस्कार. राकेश ईश्वरीला म्हणत असतो, ईश्वरीजी तुमच्या वडिलांनी ठरवल्याप्रमाणे आपण त्याच मुहूर्तावर लग्न करायचं. तेव्हा ईश्वरी बोलते, नाही, आपलं लग्न पुढे ढकलतीये मी. आपलं लग्न एवढ्या लवकर होणार नाही. माझे बाबा जोपर्यंत शुद्धीवर येत नाहीत, ते कोमातून बाहेर पडत नाहीत, तोपर्यंत मी तुमच्याशी लग्न करणार नाही. हे ऐकताच राकेशच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर इकडे अर्णव खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला मामा अर्णवला समजवत असतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, काहीही झालं तरी मी अंजलीताईच्या जीवाशी खेळू शकत नाही. जोपर्यंत ताई मला सापडत नाही तोपर्यंत मी गप्पच राहणार. तेव्हा लगेच मामा बोलतो, याचा अर्थ तुला ईश्वरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तरीसुद्धा चालेल. तेव्हा मात्र अर्णवच्या चेहऱ्यावरचे रंग उडालेले असतात. तर इकडे राकेश खाली मान घालून आलेला असतो. तेवढ्यात नम्रताचा फोन अर्णवला आलेला असतो. अर्णव नम्रताचा फोन उचलतो आणि बोलतो, बोला ना नम्रता, काय झालं? तुम्ही एवढ्या तातडीने मला फोन केलात, काय झालं बोला ना. तेव्हा लगेच नम्रता बोलते, अर्णव सर, ईश्वरीने लग्न पुढे ढकललंय. तिने राकेशना ठणकावून सांगितलंय की काहीही झालं तरीसुद्धा लग्न ती आता करणार नाही जोपर्यंत बाबा कोमातून बाहेर येत नाहीत. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव स्वतःशीच बोलतो, अरे वा, मीच इंदोर तर हुशार निघाली. मी एवढं सांगत होतो तेव्हा तिचा माझ्यावरती विश्वास नाही आणि आता तिने पुढे लग्न ढकललं, बरं झालं, तेव्हाच या माणसाचा चेहरा पडलाय. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्णव नम्रताला म्हणतो, नम्रता मी तुम्हाला नंतर फोन करतो, आणि लगेच त्यांनी फोन ठेवलेला असतो. लगेच अर्णव राकेशला म्हणतो, राजेश थांब थांब, अरे कुठे चाललास, चेहरा का पडलाय तुझा? काय ना राकेश, शेवटी विघ्नहर्त्याची घरात एंट्री झाली आहे, तो घरातील विघ्न कायमचं दूर करणारच. अरे तुझ्यासारख्या माणसाला तो धडा शिकवणारच. तुला काय वाटलं, गणूबापाच्या साह्याने तू लग्न करशील, तू ईश्वरीला ब्लॅकमेल करशील, पण त्याच ईश्वरीने तुझ्या चांगल्याच नांग्या ठेचल्यात. बघितलंस ना, तिनेच लग्न पुढे ढकललं. तेव्हा मात्र चांगलीच बोलती राजेशची बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच संजय बोलतो, काय म्हणजे ईश्वरी याच्याशी लग्न करायला तयार नाही आहे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही ना, ईश्वरी याच्यासोबत लग्न करायला तयारच नाही.
शेवटी ईश्वरीने याला याची लायकी दाखवलीच. तेव्हा मात्र राकेश बोलतोय, अर्णव जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतोस कोण तू स्वतःला? तुला तुझ्या बहिणीची काळजी आहे की नाही? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हे बघ, माझ्या ताईच्या बाबतीत जर का काही उलटं करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा तुला सोडणार नाही, सोडणार नाही, कळतंय का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेश हसायची सुरुवात करतो आणि म्हणतो, अरे मी तुझ्या वाटेला जाणारच नाही, पण खरं सांगायचं तर तुला धडा मात्र मी चांगलाच शिकवणार. नाही ना तुझी वाट लावली तर नावाचा अर्णव नाही आहे मी. तेव्हा मात्र लगेच राकेश बोलतो, हो अरे त्या ईश्वरीशी मी लग्न करणारच, तिला तर मी मिळवणारच, पण तुला बर्बाद करणार. तेवढ्यात मात्र तिथे अंजलीची एंट्री झालेली असते, कारण ईश्वरीने अंजलीला राकेशच्या नाकावर टिचून सोडवलेलं असतं. ईश्वरी मोठ्याने बोलते, राजेश की राकेश, नक्की तुम्हाला काय हाक मारायची राकेशजी? तेव्हा मात्र राकेशचे धाबेच दणाणतात. राकेशला काय बोलावं तेच कळत नाही. राकेश पूर्णपणे हादरलेला असतो, त्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तेवढ्यात मात्र राकेश पाठी वळून बघतो तर अंजली त्याच्यासोबत असते. हे बघून तर त्याला धक्काच बसतो, पुरेपूर घामच फुटतो. तेव्हा अर्णव स्वतःच्या खिशातील रुमाल देत म्हणतो, घे घे, पुसून घे घाम, कारण यापुढे तर पोलीस तुला चांगलेच तुडवणार आहेत. तेव्हा मात्र अंजली पुढे येते. अंजली पुढे येताच लगेच राकेश बोलतो, अंजली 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 माझं ऐकून घे, उगाच काहीतरी गैरसमज करून घेऊ नकोस. पण अंजली मात्र काहीच ऐकायला तयार नसते. अंजली सटासट राकेशच्या सनसनीत कानाखाली मारते आणि राकेशला बोलते, आवाज खाली ठेवायचा, आवाज अजिबात चढवायचा नाही, तुमच्या तोंडातून आवाज न निघालेला बरा. तेव्हा मात्र राकेश बोलतो, तू असं का बोलतेस? अगं माझ्यावरती विश्वास ठेव ना, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. खरं सांगायचं तर तू माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, जाऊ देत ताई, अगं तू कोणाला सांगतेस? अगं या माणसावरती खरं तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचाच नाही आहे आणि परत म्हणतोय की विश्वास ठेवा म्हणून. तेव्हा लगेच अंजली ईश्वरीला म्हणते, ईश्वरी खरंच thank you, तू या माणसाचा खरा चेहरा माझ्यासमोर आणलास. या माणसाचा खरा चेहरा माझ्यासमोर आल्यामुळे सगळे प्रश्नच मिटले. तेव्हा लगेच ईश्वरी अर्णवच्या समोर जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर मला माफ करा, तुमच्यासारख्या भल्या माणसावरती मी अविश्वास दाखवला. अर्णव सर, तुमच्यासारख्या भल्या माणसावर अविश्वास दाखवून मी स्वतःच्या आयुष्याची माती करतच होते, पण या माणसाला मात्र मी सोडणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, ईश्वरी तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं काही ठीकच होईल. तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर, मला माहिती आहे तुम्ही माझ्यासोबत आहात आणि कायम तुम्ही माझ्यासोबत असणार. तेवढ्यात मात्र राकेश मोठ्याने बोलतो, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही जिंकलात? ईश्वरी, तुझं लग्न माझ्याशी होणारच आणि कायम तुझं लग्न माझ्याशी झाल्यानंतर तू माझीच होणार. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, बस झालं राजेशजी, जरा तरी जरा तरी लायकीत राहा. तुम्ही काय वागताय काय नाही याचा विचार करा. तेव्हा मात्र राकेश बोलतोय, आवाज नाही आहे चढवायचा, मला माझ्यावरती आवाज चढवलेला अजिबात आवडत नाही, जरा तरी विचार करा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अंजली म्हणते, आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलव चिंटू आणि या नालायक नराधमाला पोलिसांच्या ताब्यात दे चिंटू. चिंटू, कळतंय का तुला मी काय बोलले ते? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, तू काळजी करू नकोस ताई, मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं काही नीटच होईल. ताई, तुला काळजी करायची गरजच नाही. लवकरात लवकर या नराधमाला मी पोलिसांच्या ताब्यात देईनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर मला या विषयावर बोलायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आत्ताच्या आत्ता पोलिसांना बोलावतो आणि या माणसाला पोलिसांच्या ताब्यात देतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी, अर्णव आणि अंजलीने राकेशला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.